नमस्कार सर्वांना, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. आज आपण एका छानशा आणि सुंदर पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. हे पुस्तक आहे प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं यशाचा पासवर्ड. ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी हे पुस्तक खूप छान आहे. अगदी या पुस्तकाचं छानसं पारायण केलं तरी चालेल. तुम्हाला एवढी मोठी मोठी पुस्तकं वाचायचं जर कंटाळा आला असेल ना, रोज कोणतंही या पुस्तकाचं पान उलगडलं की नक्कीच तुम्हाला नवचैतन्याची एक छानशी प्रेरणा मिळेल आणि या पुस्तकाचा जो उद्देश आहे तो साध्य होईल. खरंच यश मिळवणं आपल्या आयुष्यात आता किती गरजेचं झालेलं आहे, पण आपल्या यशामुळे इतरांचं नुकसान मात्र होता कामा नये. यश मिळवण्यापेक्षा यशाचा मार्ग दाखवणं, ते सांगणं किती कठीण कर्म आहे असं प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सांगतात. त्यांची भाषणं तर आपण सर्वांनी ऐकलेलीच आहेत. किती सुंदर भाषण करतात ते. जेवढं सुंदर भाषण करतात तेवढंच त्यांचं लेखन सामर्थ्यही या पुस्तकातून आपल्याला नक्कीच समजेल. आताच महाकवी कालिदास यांचा जन्मदिन आपण साजरा केला आणि त्यांच्या जीवनावरची एक सुंदर कथा या पुस्तकात आलेली आहे, ती आज तुम्हाला सांगणार आहे. पहिलीच कथा आहे बरं का, आणि छान माहिती आहे. निश्चय, पहिल्याच पानावरच त्यांचं निश्चय खूप छान आहे. काय म्हणतायत आपल्याला ते? अढळ निश्चयच यशाच्या अढळ पदावर आपल्याला घेऊन जातो. एक तरुण गुराखी रिकामपणाचा उद्योग म्हणून झाडाची फांदी तोडत होता, पण त्या फांदीवर तो बसला होता तीच फांदी तोडण्याचा त्याचा अजब उद्योग त्या राजाच्या प्रधानाने बघितला. दिसायला देखणा असलेला पण बुद्धी आणि ज्ञानाचा लवलेश नसलेला हा गुराखी पाहून त्याच्या मनात एक कल्पना आली. त्या राज्याच्या राजकन्येनं त्याचा अपमान केला होता. राज्यकन्या मोठी विद्वान आणि प्रकांड पंडित होती. प्रधानाने या गुराख्यांचं तिच्याशी लग्न लावून देऊन आपल्या अपमानाचा बदला घेण्याचं ठरवलं. मोठ्या हुशारीने त्याने गुराख्याला विद्वान पंडिताचं रूप दिलं. साऱ्यांना चतुराईने तयार करून त्याचं राजकन्येशी लग्न लावलं आणि आपलं इप्सित साध्य केलं. मात्र या साऱ्याबद्दल अनभिज्ञ असणाऱ्या राजकन्येने लग्न झाल्यावर एकांतात आपल्या या विद्वान पतीला एक प्रश्न विचारला. अस्ति कश्चित वाग्विशेष, म्हणजे वाङ्मयाबद्दल विशेष ज्ञान आहे का? अजिबातच न शिकलेल्या आणि कमी बुद्धी असलेल्या या गुराखी पतीला काहीच कळत नव्हतं. परिणामी त्याचं बिंग फुटलं. त्याच्या या अडाणीपणाबद्दल त्याची पत्नी झालेली राजकन्या त्याला प्रचंड टाकून बोलली.
चेष्टा करू लागली. आपल्या पत्नीने केलेला हा अपमान त्याला सहन झाला नाही. त्याने तिथेच विद्वान प्रकांड पंडित व्हायचा निश्चय केला आणि सरळ जंगलाची वाट धरली. कालीमातेच्या मंदिरात तो ज्ञान साधना करू लागला. त्यानं प्रयत्नपूर्वक आपला निश्चय तडीस नेला. अत्यंत विद्यासंपन्न होऊन तो परतला. आपल्या प्रतिभा गुणावर तो संस्कृत भाषेतील कवी कुलभूषण ठरला. काली मातेच्या समोर ज्ञान संपादन केले म्हणून कालिदास झालेला हा सर्वसामान्य गुराखी आपल्या निश्चयाच्या जोरावर महाकवी कालिदास म्हणून विश्वप्रसिद्ध झाला. तुम्ही कोण आहात याने काही फरक पडत नाही. तुमचा निश्चयच तुम्ही कोण होणार हे ठरवत असतो. तुमच्यातील उणीवा तुमच्या अडचणी ठरतातच, पण त्या अडचणींचं पंखात रूपांतर करून यशाच्या आभाळात भरारी मारता येते. फक्त झेप घेण्याचा ठाम निश्चय हवा. तुमच्यात गुण असोत वा नसोत, तुम्ही सबल असो वा दुर्बल, तुमच्याकडे फक्त दृढ निश्चय हवा. तोच तुम्हाला साऱ्या संकटातून यशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचवत असतो. न्यूटनला गणित आणि भौतिकशास्त्र प्रचंड अवघड जात होते. चार्ल्स डार्विनच्या उदारपणामुळे त्याचे वडील वैतागले होते. जेम्स वॅटला त्याच्या शाळेनं मूर्ख ठरवलं होतं. पण निव्वळ यशाच्या बळावर या साऱ्यांनी स्वतःची दुर्बलता, अक्षमतांना गाळून त्यांच्या उरावर यशाचा ध्वज फडकवला. ते सांगतात, एकदा तुम्ही निश्चय केला की त्याच्या परिपूर्णतेसाठी तुमच्या साऱ्या शारीरिक, मानसिक शक्ती एकवटल्या जातात. त्या तुमच्या निश्चयाभोवती केंद्रीभूत होतात. निश्चयात अद्भुत शक्ती असते, पण पूर्ण दृढतेने आणि झोकून देऊन काम करायला भाग पडते. तुमचा निश्चयच माघारी जाण्याचे सारे दोर कापून टाकतो. पुढे येणाऱ्या संकटांना उद्ध्वस्त करण्यासाठी सामर्थ्यशील बनवतो. निश्चय मन, मेंदू, मस्तिष्क पूर्ण एकाग्र बनवतो. मनाची द्विधा अवस्था संपवतो. नेपोलियन यशस्वी ठरायचा याचं कारण तो द्विधा अवस्थेत कधी अडकला नाही. तो लक्ष निश्चित करायचा आणि सरळ निशाण्यावर वार साधायचा. परिस्थितीपेक्षा आपण प्रबळ बनणे हाच परिस्थितीवर विजय मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो. ही प्रबळ बनण्याची शक्ती निश्चय बहाल करते. जी संकटं तुमच्या शक्तीपुढे झुकत नाहीत ती तुमच्या दृढ निश्चयापुढेच झुकत असतात. तुमचा निश्चयच तुम्हाला हरू देत नाही. अब्राहम लिंकनने स्वातंत्र्य संघर्षावेळी आपल्या डायरीत लिहिलं होतं, हे काम मी अवश्य पूर्ण करेन. परिस्थिती भयानक होती, पण त्याच्या या निश्चयानेच त्यांना बळ दिलं आणि देशाचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं. आपले ठरवलेले कार्य त्यांनी पूर्ण केले. एखादी गोष्ट करायचीच हे ठरलं की मग तो निश्चय होतो. तो दृढ निश्चय झाला की मग झपाटलेपण येतं. मग टीका, निंदा, अपयश काही येऊ, निश्चयी व्यक्ती ढळत नाही. अढळपद मिळवण्याचा निश्चय करणाऱ्या ध्रुवासारखाच तो अढळ असतो.
तोच निश्चय तुम्हाला यशाच्या अढळ उंचीवर नेतो. किती सुंदर आणि छान या एकाच पानाच्या कथेतून किंवा त्यांच्या विचारातून त्यांनी आपल्या सर्वांपर्यंत हे पोचवलं आहे. मग करणार ना अढळ निश्चय आणि मिळवणार ना यश. अशा छान छान कथा आणि गोष्टी या पुस्तकातील ऐकण्यासाठी या माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.